Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. आमदार संजय जगतापांनी सपत्नीक बजावला मतदानाचा हक्क. बारामती लोकसभा मतदारसंघासाठी आज मतदान होत आहे. मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांनी त्यांच्या पत्नी राजवर्धिनी संजय जगताप यांच्यासह आज मतदानाचा हक्क बजावला. सासवड येथील मतकेंद्रावरती आमदार संजय जगताप यांनी अतिशय साध्या पद्धतीने रांगेत उभं राहून मतदान केलं. आमदार संजय जगतापांनी आज मतकेंद्रावरती येत आपला मतदानाचा हक्क बजावला. त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी देखील होत्या आणि मतदान केल्यानंतर आमदार संजय जगतापांनी दिलेल्या प्रतिक्रियेमध्ये त्यांनी म्हटलं आहे की यावेळी तुतारीच वाजणार, सुप्रिया सुळे या बहुसंख्य मत मताधिक्याने मोठ्या प्रमाणावरती विजय होणार असल्याचं आमदार संजय जगताप यांनी चावडी न्यूजशी दिलेल्या प्रतिक्रियेत सांगितलं आहे. आता आपण ऐकणार आहोत की नेमकं आमदार संजय जगताप यांनी मतदान केल्यानंतर काय प्रतिक्रिया दिली आहे, ते काय म्हणाले, हे आता आपण ऐकणार आहोत. सर, आज मतदान केलंय तुम्ही, आता लोकसभेचं मतदान प्रक्रिया आज सुरू झालेली आहे, काय वाटतंय, काय अंदाज?
निश्चितपणे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पुरंदर आणि हवेलीची जनता ही नक्कीच त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभ्या राहतील आणि खूप चांगल्या प्रकारचं मताधिक्य हे पुरंदर हवेलीमध्ये त्या ठिकाणी सुप्रियाताईंना मिळणार आहे. निश्चितपणे सर्व जे ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा महिला भगिनी आहेत, मोठ्या संख्येने सुप्रियाताईंच्या पाठीशी भक्कमपणे उभ्या आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणावरती चीड ही सर्वसामान्य माणसामध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या बद्दल आहे. महागाई असेल, बेरोजगारी असेल, असे अनेक प्रश्न खरं म्हणजे अक्षरशः सर्वसामान्य माणूस हा प्रचंड मोठ्या प्रमाणावरती या सगळ्या गोष्टीमुळे खूप वैतागून गेलेला आहे आणि निश्चितपणे मतदान रूपाने तो त्या ठिकाणी या सरकारला त्यांची किंमत ही मोजावी लागणार आहे.
सर, मोठ्या प्रमाणावरती तुम्ही म्हणता की विजयी होणार आहे, तर मग मताधिक्याचा आकडे वेगवेगळे सांगितले जात आहेत, एक तुमचा अंदाज काय आहे की मताधिक्य किती असेल?
मागच्या वेळेसपेक्षा अधिकचं मताधिक्याने सुप्रियाताई निवडून येतील.